आता या खऱ्या माळ्याच्या सुनानं आपलं लेकरू त्या आतली बिचारी पासती आहे जसं बघितलंय.
जसं काही करावं सुचना मायाच्या सुनला, कोड पडलं होतं असणाऱ्या खऱ्या मायाच्या सुनला.
भरलेली गागर कशी तरी रानात ओतली.
हा?
कोणाच्या हुकमानं म्हणली माझं बाळ घेतलं आणि पाजायला लागली या जाग्याला.
कलीनं रूप धरल्यानं.
डोळ्यात काजळ घातलेलं, बाळ मांडीवर घेऊन स्तनाला लावलेलं. अगं म्हणली, इडी बिडी झाली का?
बाळ माझंच मी पाजतीया.
माझं बाळ मला पेतया. तुझं घर चुकलं असेल बघ दुसऱ्या जाऊन गलीला. कुणाचं मुलं आणि कुणाचं घरदार लागली तू मात्र या ठिकाणी माझं म्हणायला.
असणाऱ्या कलीनं रूप धरल्यानं मायाच्या रूपात, मायाच्या बाईच्या रूपाने लागला बोलायला.
अवचन पचन पाटील कुंभार कलीच घागर सुंदर दिसती या बाई मी पाण्याला जातीया. सुंदर दिसती या बाई मी पाण्याला जातीया. अव एवढ्या वेळेला वाईट वाटलं जीवाला, खऱ्या माळ्याच्या सोन्याला, खऱ्या माळ्याच्या सोन्याला, खेळ आया दैवाचा, शिकार माया देवाचा. त्या खऱ्या माळ्याच्या सुनाला वाईट वाटलं, माझं घरदार पोर ही कोण घरघुस आली आणि माझं पोर लागली पाजायला.
हा. काय?
आता जास्त काय बोलावं, हे काय करेल, मला ऐकणारी बिचारी नव.
तवा असणारी माळ्याची सून मात्रे.
पण जरी हिनं मात्र माझ्यावर जरी दादागिरी केली,
हिनं माझ्यावर दादागिरी केली तर बरं का या वेळेला
ज्याच्या संग मी लग्न लावलं तो सोपाना माळी मात्र माझा भरतार मात्र या ठिकाणाला.
बापूदाजी मोठे यांच्याकडून 101 रुपया बहुमान आले, आभार आहे, धन्यवाद.
हा.
हा.
ती 12 दिवसाची बाळातीन वली असणारी बाळातीन मात्र
विचार केला मनाला असणारी वली बाळातीन.
असणारा पदर खावला कमरेला आणि झपा झपा चालत मात्र या गावंदर माळ्याला.
हा. जसं नवरा मात्र गोठान केल्या जाग्याला.
बायकोला बघितलं, मोठ थरायला वडील काय म्हणतो या?
हा. काय म्हणतो या?
बाळ लेकरू सोडून मात्र इतर रानात येण्याचे कारण सांग मला.
तवा असणारी माळ्याची सून काय लागली बोलायला?
कारभारी, काय सांगायचं तुम्हाला?
हा.
कोण घरामध्ये घरघुस आली, पाणी मागितलं, पाणी नाही रांगणाला. माळी म्हणतो, सकाळी रांजून भरून आणून पाणी नाही कसं रांगणाला?
खरंच पाणी नव्हतं.
म्हणून पाण्यासारखा धर्म नाही म्हणून मी गेली पाण्याला.
एवढ्याच संधीत सोनं साधलं, कोणतरी गुरघुस घुसली घराला, असणार ज्ञानबाळ बसली पाजायला.
आपलं बाळ पाजाय घेतलं असेल आणि म्हणती घरदार माझं, पोर माझे.
हा.
देवा.
काय झाले?
रागाला जीवाला असणारा आपणा माळी.
जसा बायकोच्या संगतीने
खांद्यावर आसूड घेतला आणि वाट चालत मात्र ते असणाऱ्या घरवाल्याला आला.
हा. जसं मात्र निघून आल्याला.
तो कली भगवंत आत बसलेला काय म्हणतो माहितीये का?
काय म्हणतो या?
अवकार बारी दमान, आता होऊ द्या दमान आणि होऊ द्या दमान, अंग भिजत घामान. होऊ द्या दमान, आता भिजत घामान. आता मळ्याच्या मळ्यामध्ये बाग लागली वाळायला.
ये?
चालती मोठ्या सोडून कस आला हो घराला. कारभारी, आपली बाग वाळायला लागली, चालती मोठ सोडली आणि कोणाच्या तरी नादानं घरी इकडे येण्याचं तोपर्यंत तिनं ती पाणीवर तांब्या भरून ठेवला होता.
काय? खरंय.
म्हणजे आलाय तर तो तांब्यावर पाणी प्या
आणि जावा.
जसं त्यानं ती कली देवानं मंत्र पाणी पिलं,
हा.
तसे कलियुगी कलीचा ग वारा, हे वारा त्याच्या अंगात शिरला हो.
हा. कसा?
त्या पाण्यामधनं वारा शिरल्याला.
काय लागला करायला?
तो काय म्हणतो माहितीये का?
काय म्हणतो या?
आत बसलेली बायको म्हणला माझ्या बायको सारखी दिसती या.
हा.
माझं पोर म्हणला तिच्या मांडीवर आहे, तिला पेतय म्हणजे तीच बायको
खरी असेल.
हीच म्हणला बाहेर आलेली कोणतरी गर्भ सृष्टी या.
तवा
तो खांद्यावर असलेला आसूड घेतला आणि कली देवात म्हणजे असणाऱ्या खऱ्या माल्याच्या सुनाला लाला बाई.
मारे लागेला.
मार लागला वैला. खरी बघा माळी न माळी न. अरे धरणीला पडली पडली व, धरणीला पडली पडली व. खरी माळीन धरणीला पडली.
हा.
ह्यो मोठा कायसाठी गेला? म्हणली नवऱ्याला जरी जास्त ओळखत नसलं तर
हा. कसं? सासरा ओळखेल.
सासरा ओळखल.
हा.
दाऱ्यावर सासरा होता. या सासऱ्याला हाक मारली.
सासऱ्याने मारले.
सोडवून तानाची काली म्हणून ताऱ्यावर असणारी कुदळ खांद्यावर घेतली.
असणारा सासरा सुनेच्या जवळ आला.
कशासाठी येणं केलं?
हा.
तेव्हा घडलेला प्रकार सासऱ्याला सांगितला. म्हणजे कोण घरघुस आली?
माझं बाळ पाजत बसली या.
राग आला सासऱ्याला, कुदळ लावली खांद्याला, निघून गेला घराबाहेर.
तवा.
तोपर्यंत त्या कलिदेवानं पाणी तांब्या भरून ठेवलेला.
हा.
सासरा अंगणात आहे, तूच काय म्हणतीया?
काय म्हणतीया?
मामाजी,
कशाच्या कारण आला या?
अहो म्हणली दारी धरायची सोडली, इकडे का फिरताया?
हा.
आलाय तसं म्हणली गोटभर पाणी प्या आणि दाऱ्यावर जावा.
तवा.
जसा घोटभर पाणी प्याला तसा त्यातला कलीचा वारा सासऱ्याला लागला. या पुजाऱ्यासारखा सासरा गच्च्या होता त्या ठिकाणाला.
तवा असणाऱ्या सासऱ्याने काही केलं रे?
म्हणला जर माझा नातू जर म्हणला घरातली असणारी सून दिसतीया, तिच्या मांडीवर नातू आहे, तीच म्हणला माझी सून आहे, हीच कोणतरी दुसरी आली या.
हा. तवा. असणाऱ्या सासऱ्याने विचार केला म्हणाला.
त्या खऱ्या माळ्यानं म्हणजे असणाऱ्या खऱ्या सुनला कुदळीच्या दांड्यानं
कस? मार लागला द्यायला.
देवा
हा.
कसं माझं घरदार आणि पोर मिळणार मला या ठिकाणाला.
तवा असणारी मायाची सून मात्र.
कोड पडल बाईला, कोड पडल बाईला, कोड पडल बाईला, खऱ्या माळ्याच्या सुनला.
शीद माझा या माळापा, शीद माझा या माळापा, होय सुताया सांगित राजा धर्म ऐकीत. शीद माळापा लागला होय का सांगायला आणि राजा धर्म लागला होता ऐकायला. ही 100 रुपये कोणाचं पाहुणा आलं गेलं. रामबा आता ही मायाची उद्या मग वाण्याची बघू.
आधी संपू द्या.
बाळू गावडे यांना जराशी बरं वाटलंय, पण ते म्हणते ते रामबा वाण्याचं झालं पाहिजे. आता मी.